गुड मॉर्निंग सर्वांना, कशा सगळे? मस्त मजेत. काल सगळे आजारी होते आणि आज पण आजारी आहेत. पूजा थोडीशी बरी झाली, म्हणजे गोळ्या खाल्ल्या की बरं होतच. आणि स्वयंपाक करायला लागली. पूजा, तुझी तब्येत कशी आहे आता? ठीक आहे का? ठीक असं म्हणू नको, तरी पण गोळ्या खाऊन दुपारी आराम कर, ठीक आहे? ओ आपा, तुमची छाती कशी आहे? हा, बरी आहे का?
बरी आहे.
काल तुम्ही तर सगळ्यांच्या ह्याच्यावर काटं फोडलं होतं. हा हा, गोळ्या काहीच निगेटिव्ह.
काल गोळ्या ती खाल्ल्या.
तुझं कसं आहे रे?
मला आहे सगळं.
हा, तरी पण गोळ्या खाऊन झोपा, आराम करा, जेवण बिवण करा. तेल संपलं का? ठीक आहे, आणू. हा हा, थांब. आहे आता आमची आई पडली आजारी, आई घेऊन बसली हातरून पांघरून. बरं, आंघोळ केली? नाश्ता काय केलं का तो? आंघोळ नाश्ता बिष्टा नाही का? लय लयच होते का? पर डोळ्यात वाफा निघायला. चल दवाखान्यात आता एक इंजेक्शन करून येऊ. काय झालं? लय दुखतंय काय का? रडते कशाला मग? चल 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 शंभू, चल रा, चला.
चालेल चालेल.
ए कृष्ण, आलो माघारी. आय चल उठ, येऊ दवाखान्यात, इंजेक्शन मारल्या बरं वाटत नको, रडू नको. चल चल की, रडते का तू? हं? का कोण तुला विचारा नाही म्हणून मी विचारतोय की.
ए, त्या मालकाला फोन लाव.
काय काय झालं?
ते ते पाण्याचं आहे ना, ते साहेबांना हे बुजवून टाका सगळं माल भरून.
हा, का?
बघ ना,
कोण म्हणलं तुम्हाला?
ते काय ते गवंडी मालकाला
हा, लावतो फोन.
लाव. ते बुजवायच्या आधी ते माल भरणार आहेत त्यात.
हा, लावतो.
जसं हे घर बांधलंय तसं ते पाणी जात आहे तिथं, ते मालक सांगेल त्यांना.
हा, सांगतो, थांबा, आईला दवाखान्यात न्यायचे आधी. ए, आय ग,
आणि तिथं पाणी जात यायला लागलंय पाणी.
चल शंभू, गाडी पंखा लाव.
हा.
धर एक मिनिट. चल उठ. चल चल चल. काय हात पाय गळत्यात, सर्दी, घसा, ताप येतोय का? ताप येतोय का? ताप आहे थोडा, ताप पण आहे. डोकं दुखतंय का? डोकं, ताप, सर्दी, खोकला, खवखव करणे आणि हातपाय गळणे,
गार लागते थोडं.
गार लागते, थंड वाजते, म्हणजे 100% गोचिड तापाची लक्षणं आहेत किंवा डेंगू बिंगू काहीतरी असू शकतो. जरा कसं आहे माहिती आहे का, खाण्यापिण्याकडं पाणी बिणी व्यवस्थित प्यायचं, नारळ पाणी ह्या त्या गोष्टी, म्हणजे थोडी स्वच्छता वगैरे राखले नाही काय होत. चल इंजेक्शन घेऊ.
कुठं दवाखान्यात जायचंय?
कृष्णा थांबला का जरा? आंघोळ केली का? काय खाल्लं पिलं? मग एक काम कर, तोंड धु, थोडंसं ब्रश कर. चहा पिली ना?
माहिती काय आणलाय?
चहा पण नाही पिली. जा तोंडावरती पाणी मार, उठ, तोंडावर पाणी मार, जाऊ दवाखान्यात.
तोंडावरती पाणी मार. काय सगळे आजारीच पडले देवा, सगळे आजारीच पडले. तर हे आता काय पूजा पण आता थोड्या वेळाने हातरून धरून बसत असते 100% मला तर वाटतंय. आईचं म्हणलं लय दुखतंय, रडतेच आहे. काल तू कशी रडत होती फोनवरती, दुखतंय या दुखतंय या.
काटो आता पुसतो.
आयला आणतोय, हां इंजेक्शन करून आणतो मी. तो डबा बनव, आप्पाला द्यायचा डबा. तर त्या आप्पाच्या मुलाचं पण काय आजार झालाय तो पण सापडलाय. पाठीमधलं पाणी काढलं त्या मुलाच्या. ठसका कशाला लागतं?
माझी
पाठीमधलं पाणी काढलं, चेकिंग केलं, हृदयाला जे नसा वगैरे जातात, रक्त पुरवठा होतो, त्या रक्तवाहिनीवरती सूज आली या. तर त्याचं इंजेक्शन 2 द्यायचे आता, एक रात्री एक दिला इंजेक्शन मार, 15-20 हजार रुपयाचं इंजेक्शन आज पण एक द्यायचं आहे. आज 5वा दिवस आहे ॲडमिटचा. म्हणजे काय आजार आणि काय अवघड आहे. आये आय ग उठ, कोणाचा शंभड्या, हे तुझा फोन आलाय रे.
कोणाचं आहे? शंभूचा असेल.
हां बरं उठ की, उठ उठ उठ. एक इंजेक्शन केलं ना बरी होशील तू, चल उठ. कृष्णा आंघोळ कर. शंभड्या
कोण आहे?
कोण निंबाळकर आहे?
हॅलो.
हे आंघोळ कर.
हो, आता इथं बसलो की उठतोय. हो. बघ की, बघ की हात लावून. बघ की.
काय
ते इथं बसायचं.
तुम्हाला काय काय बेज आहे का नाही? तिकडं आईचं दुखतंय, रडती या, तुम्ही इथं
अरे ते इथं बसायचं म्हणती, त्याला म्हणलं डॉक्टरनी सुई अशी ठेवली, इथं बसणं करू तन सुई.
म्हणजे तुमचं दुखायला तुम्ही एवढायचं, तुम्हाला सगळ्यांनी विचारायचं, तिचं एवढं दुखतंय रडते, तुम्ही विचारलं का तिला जाऊन?
पण आता अरे मग आता चहा करून दिला की म्या.
कोणी दिला चहा करून? विचारलं का?
मग विचार नाही का? विचार बरं.
म्हणलं का दवाखान्यात चल?
तिला म्हणलं आंघोळ कर, मग जाय दवाखान्यात.
हा
हा बघ, ते मालकाला फोन लाव. ते पाणी बंद केलं म्हणजे इथलं पाणी जायचंच बंद होईल.
हा लावतो.
ते आल्या ते.
हम्म. अय तुझं औषध पितो का तू रोज? पित का या रोज औषध पूजा?
कडू लागतंय म्हणून पीत नाही.
पित जाणं का बाहूला का काय काय बघावं मी उगं तुमच्या मागं, दवाखाना बघाव, शाळा बघाव, घरदार बघाव, कामधंदा बघाव, काय बघाव? हा काळजी घे ना पूजा, तू घरी बसल्या बसल्या डोसून पाच जा बरं. हा काय कलिंगड खायचे का?
अंड खायला लागला.
आधी अंड खा आणि थोड्या वेळाने कलिंगडचा ज्यूस करू. आंघोळ कर पहिला जा, त्याला आंघोळ घाल पूजा.
घालते आता साहेब झाल्यावर कपडे धुवायच्यात, कपडे कालचे तसेच आहेत.
तिथंच न्यावं महिला हॉस्पिटलला.
महिला हॉस्पिटल नाही.
हा, महिलाला.
त्यांना पाणी दे, पाणी दे प्यायला त्यांना.
पाणी.
पाणी दे का?
पिवडे भाजतय.
पाणी दे. 2 दिवस झालं म्हणतोय कृष्णाचं ॲडमिशन करेल, RTO ऑफिसला जाईल, पण एक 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 गोष्ट मागच लागली. दवाखाना आणि ते पण एक नाही, सगळेच आजारी पडलेत. पूजा, शंभू, आप्पा, आता आई, आता आईला घेऊन जायचंय. जर मी आजारी पडलो तर मग तर अवघडच आहे बाबा. त्यामुळे मी रोज सकाळी उठतो, व्यायाम करतो, जिम बिम वगैरे, खाणं पिणं सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवतो. हेल्थ is wealth, आरोग्य ही संपत्ती आहे. त्यामुळे शरीर जपा, व्यवस्थित व्यायाम करा, नियमित चांगलं खावा, स्वच्छता राखा. घरच्यांना सांगून सांगून कंटाळा आला मला, पण तरी काय गोष्टी ऐकतच नाही माझ्या. मग मलाच राग येतो, वैताग येतो. असू दे, आता आई करेल आंघोळ, आईला हॉस्पिटलला घेऊन जातो, इंजेक्शन केल्या बरं वाटेल. चला सगळ्यांना बाय बाय.